बापरे, लय जडे हा.
ए,
मोक्कर पेले बरं झालं, याचं घर लवकर आलं.
हा. ए, पण कुठं ठेवायचं?
ए, राजू भाऊ, इथं ठेवा याला चटई वर यांच्या दारापुढं.
ठेवा भाऊ इकडं. अरे ती धरा पाडशा.
जाऊ दे, तो तसा पडेल होता ना असा पडेल होता.
झोपू का इकडे?
हा, इथंच झोप.
हो, ते पाय इकडे घे ना.
पोरांनो, तुमचा काका कुठे आहे मोठा?
हे पाय घे रे तिकडे.
ए मंगेश, ए मंगेश.
काय भाऊ?
काय नाही यार, राजूला सोडवायला आलो होतो तुमच्या.
बर बर.
त्या तिकडे पाण्याच्या टाकी पडेल होता.
हा हा हा.
लईच पेतो रावा.
हा हा हा.
लई.
आज लय जादा होईल दिसते आज मला जरा.
हा पहा ना, एवढं हालत सुद्धा नाही, एवढं प्यायलाय तो.
आणि कुठं पडेल होता ह्यो?
टाकीजवळ पाण्याच्या.
अरे बाप, तिथून उचलून आणला.
खराडीमध्ये होता पार त्या खराडीतल्या पांडवाळीच्या
बापरे.
आपली मोठी टाकी नाही का,
टाकीवर.
हा हा हा.
तिकडे होता.
तिकडं होता का? काय सकाळपासूनच कुठं जायला होता काय माहिती, काय तपास नाही. मग आता याचं काय करायचं पोरावं? आता मी तर वैतागलो भाऊ याला सांगू सांगू. बोला.
तुम्ही याला कुठेतरी नेऊन आणायचं ना.
आता आतापर्यंत तर ते ना, आता सांगू सांगू वैतागलोय. काय करावं आता त्याला, तो दिसताच ऐकतच नाही, दिसताच पेतोय.
हा ना, कधीच पाहिला नव्हता राव एवढा ही असं पडेल बिडेल कधीच नाही.
अरे बारकाले त्याचे सोन्यासारखे लेकर आहे, त्यांच्याकडे सुद्धा लक्ष देत नाही तू.
अरे
आता काय करावं?
हे त्याचेच पोर आहे का?
आणि मग काय आता ही झट्टी पहा ना आता कशी.
एक पोरगा दोन पोरी.
हा.
त्या पोराला किती काळजी पहा ना, बापा पशी गेलाय लगेच. हा.
पाणी टाक त्याच्या भाऊ, थोडं पाणी टाक.
उठव रे तुझ्या बापाला,
उठव
थोडं थोडं
उठव.
उठव, थोडं पाणी टाक, थोडं टाक.
थोडं टाक थोडं.
हा.
कोण आहे रे? कोण आहे? कोण आहे?
ए उठाय, उठ.
कोण आहे?
ए उठ ना. अरे आणि तो भाऊ उठ. दे रे इकडे पाणी पाहू दे याच्याकडे. दाखव इकडे दे. ए उठ उठ.
कोण आहे?
हा पाडला तिकडं कवाश. अजून धर, उठ इकडे, उठ पटकन उठ.
कोण आहे?
हो ना म्हणजे.
झोपू दे, झोपू दे.
ए हात हाणे तर मरून माया पार लागले. ए कदम भाऊ, काय खरं नाही भाऊ, माया पार लागले भाऊ.
हा ना, अवघड आहे. पाहू.
या पाहिजे ना.
हा ना, काळं रक्त आलं.
आता एक करा, याला आहे ना गुजरातला घेऊन जाऊ आपण आणि तुम्हाला जर माहित असेल तो पत्ता बित्ता तर तिथे घेऊन जाऊ याला.
नाही, पत्ता आहे ना, वैभव रोमक पत्ता आहे त्याचा. तो गेलता, दोन चार भाडे मारले त्यांनी.
बर. हां हां.
त्या आजेची गाडी घेऊन गेलता तो खराडीची.
बर, ठीक आहे, मग चालन. मग याला आहे ना उद्या का आता तो मी सांगितल्यावर तर तो काही येणार नाही, पण मग आता तुम्ही काहीतरी त्याला जर दमदाटी दिली तर ते जमन.
आपण फिरायला जायच्या दृष्टीने सांगू शकतो.
नाही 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 नाही, उद्या संध्याकाळी ना आपण याला घेऊन जाऊ तिकडं.
हम्म.
आपल्यात आलं का तिथं शाखाजवळ आलं का बसायला, तिथं त्याला समजून सांगू.
फिरायला जायचं म्हणून त्याला सांगायचं आपल्याला पेठला जायचे काम आहे थोडं.
नाही नाही, त्याला आहे ना काय करा तुम्ही बरं का.
मग तसं मग त्याला घेऊन गपचिप जाऊ घेऊन आपण.
हा, नाही नाही, त्याला तसं गपचित नाही, त्याला पिऊनच द्यायची नाही. नीलमध्येच त्याला सांगू आणि घेऊन जाऊ त्याला. बरं चला,
चला मग पाहू उद्या.
हा हा
जेवाय जाऊ आता आपण घरी येऊ का?
आलो मग उद्या मग.
हा हा, या या.
जरा त्याला उठवा, जेवायला बिवायला द्या जरा.
हा हा. बर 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 बर.
अरे हे मला येऊ द्या. यायला मला टाकून चालले. स्टॉप.
वायब्याला जाऊ, वायब्याला सगळं सांगू आणि त्याच्याकडून पत्ता बित्ता घेऊन ये ना.
हा हा
मग त्याला राजाला गुजरातला घेऊन जायची तयारी करू आपण. राहिले ते वायब्यान ते शेकू राहिले वाघापूरमध्ये, जाऊ तिथं आपण, त्या शाळेच्या आसपास आहे ते तिथं.
हा. राजाला फोन करायचा का?
नाही, राजाला लगेच नको करू, आधी ना वायब्याला विचारून घेऊ.
वायबाल पत्ता विचारून घेऊ.
हा, तर सागर असला तर सागराला ते माहीतच आहे सगळं.
हा.
ए वैभव रे,
काय दुरात दिसना तुला. काय रे भाऊ?
अरे अरे तू त्या धुराच्या आड आम्हाला दिसाना सुद्धा.
येत आहे मध्ये.
हे जाळसर जास्त. बोल ना.
हा ऐक ना,
इकडून ये ना जरा, बोलायचं आम्हाला थोडं.
आपल्याला आहे ना त्या राजूची दारू सोडायची राव.
बोल ना, बोल ना.
त्याची मागाशी आहे ना, आम्ही परत त्याला उचलून नेऊन घरी टाकलंय भाऊ. त्याच्या बापले, त्याचा बाप नाही, त्याचा बाप घरी नव्हताच, पण त्याचा भाऊला तळतळ करीत होता.
त्याची लईच बॅड कंडिशन आहे.
आवडले आवडले तीन पोरं आहे. तुम्ही गेलते ना ते माग गुजरातला?
गेलतो बा गुजरातला. मग त्या खर्च करतील का त्याच्या घरचे?
त्यांना तर आम्ही सांगितलं आम्हीच करतो.
आता तसे
भाडं कोण देईन? मी नेतो तुम्हाला, भाडं कोण देईन?
हा म्हटला भाऊ मी खर्च करतो.
भाडं बिडं द्यायला काय अडचण नाही, ते मी देतो, पण पत्ता परफेक्ट पाहिजे ना.
काय ना परत या शेटला पण नेलं होतं ना.
अरे पण भाड्याचं काय आहे, आपलाच मित्र आहे, आपल्या याच्या काही नाहीच आहे.
जाऊ ना.
भाड्याचं काय आहे?
पण मग त्याला आहे ना असं गोडी गोडीत समजून सांगावं लागेल, तर त्याला बोलून घ्या इथं, सगळ्यांनी सांगा त्याला थोडं समजून.
लावू ना त्याला फोन, लावू ना, घे ना बोलून.
नाही माझा नको आता, माझ्या याच्यावरून आहे, माझी चार्जिंग नाही, तो याच्यावरून लाव.
नाही नाही, लगेच करतो त्याला काय.
राजू लाव रे.
थांब मी करतो. झालं जेवण. नंबर आहे ना.
मी नेमकं तिकडं बाहेर जायला होतो. नाही तर संगमनेरला. हा.
वय बे तू दुरात जाऊ राहिला.
कुठं राजबाई आहे ना, बोलवले इकडं काम आहे थोडं. हा, एक शिकू राहिले इकडे, लवकर आहे. हा चा ये पटकन. केलाय फोन, युवरायला आलो म्हटलं.
त्याला आहे ना समजून सांगावं लागेल व्यवस्थित. सागर, तू तुझं उदाहरण दे त्याला.
हा.
हा, त्याला सांग काय होत.
मा उदाहरण.
काय हो भाऊ? काय नाही हो, ये ना.
ए रे धूर कमी कर. अरे बोचात चालला ना तू आता.
काय म्हणते? काय
काय नाही, तो कालच्या हाल पाहून आहे ना वाईट वाटलं आम्हाला. तू दारू सोडायला न्यावं लागत रे गुजरातला.
काल काल एवढं पिळलं होतं हा, पर आम्ही उचलून घरी नेलं माहिती आहे तुला. अरे
अरे आपण नेऊन काही नाही, त्याची मनस्थिती पाहिजे सोडायची. त्याची मनस्थिती असेल तर बघा, बळच फोर्स कशाला करताना.
अरे तर ते बारकं पोर असं तोंड पाणी आणून टाकीत होत तरी कोण आहे रे कोण आहे, मी उठवा गेलो तर मला हात हाण येते.
जास्त पेत नको जाऊ भाऊ, आमची हालत पाय काय झालंय, गेलो पडलो तर पाय मोडला.
उदाहरण बघ समोर.
हा.
हे बाय, हे असं होतं.
मग कसं करतो, येतो का काय उद्यापासून?
हो.
उद्या आपण जाऊ, सकाळी निघू यासाठी 7 वाजता.
चालन चालन,
आमचे शेठ आहे ना सामानाला भेटायला गेले होते, पडले, पाय मोडला, गेला आता सामान सोडून गेला.
येतो तुमच्या बरोबर.
आता धारचा एकटा पाय लावून पळत.
हा ना.
काय मग जायचं का?
अरे राजूभाई, पिऊन काय होतं का? हा,
जायचं का सोडवायला मग?
हा नाही, जाऊ ना आपण उद्या जाऊ ना.
हो, चालेल चालेल.
चालेल, जाऊ जाऊ. खर्च काय असेल ना तो आम्ही घालितो, याला डिझेल बिझेलचे पैसे देतो.
तू फक्त सोड, दारू पिऊ नको एवढंच आमचे हे.
उद्यापासून मग दारू सोडायची तर मग सोडा पण घेऊन येतो तुम्हाला.
हा चालेल.
तू पाहिजे तो मग ये ना पटकन घेऊन होय.
हो. हो.
चला मग आता
खर्च आहे भाऊ त्यात.
दारू उद्या आपण.
हे माझे दारू सोडायला पाहत्या काय? त्यांना उलट्या व्हायचं औषध टाकले, त्यांना उलट्याच करायला येतो आता मी.
एकच नंबर आहे काय?
अरे आम्हाला वाटलं
बर जर वैभव
सोडा.
पण हे काय पेट्रोल पेट्रोल बिट्रोल आणलं काय?
जिरा सोडा दिसतो आहे ना?
अरे वेगळाच आहे, नवीन आहे काय
नाही, जिरा सोडा.
चढेल नाही ना भाऊ?
मार्केटमध्ये?
नाही नाही.
जाऊन आलाय.
अरे याला ब्रँडचं काहीच नाहीये, हे लिंबाळ्या फाट्यावर आणि दिसतोय.
एक गुडघे एक गुडघे कर ना तू.
घ्या
मला घे.
धर बाकीचं कर.
राजूभाई, घ्या.
परत घेऊ काय?
हा.
तू आज कामावर गेला होता ना रे?
हा.
कुठे आहे तू कामाला?
हे मेडिकल मध्ये, प्रवरा मेडिकल मध्ये.
काय करतो?
आज नाही ते गोळ्या औषधं पोच करायची फक्त.
खरंच?
पगार किती आहे तुला?
हा, स्टार्टिंग 10.5 दिलाय.
10.5.
आमच्या बाळाला गोळ्या दे ना जरा, नवीन लग्न झालं.
हा.
आहे का चांगलं आहे गोळ्या?
ये हा, ये मेडिकल मध्ये 10.5 ला ये, उद्या देतो मग.
आवरेज कसं आहे त्यांचं?
50-60.
अरे वा.
50-60चं काय वाटतं त्याला, 90 आवरेज लागेल.
50-60 नाही तर आम्हाला काय व्हायचंय?
नवीन नवीन तेवढाच देईन. नवीन नवीन तेवढाच देईन भाऊ, जुनं झाल्यावर देईन ना चांगलं.
हा ना,
हे जुनं झालं भेटत.
ए तुम्ही ना या पानतात गोष्टी बंद करा. याच्या दारू सोडायला आपल्याला उद्याला जायचंय, त्याच्यावर या राव मुद्द्यावर.
उद्याच कसं करायचं?
याच्यासाठी काय औषध आहे का?
कोणचं ते गुजरातचं चाललंय ना उद्या आता जायचं.
नाही, गुजरात तर जाऊच आपण, त्याच्यात काही वाद नाही.
तुला माहित आहे का पण?
मला माहिती आहे ॲड्रेस, जाऊ पण उद्या सकाळी तर घेऊन जाऊ, पण याच्याकडून आपला खर्च पाणी घ्या ना थोडा निदान.
आणि तू तर मग आणि तू तर म्हटलं मला नाही माहिती.
आता जायचं यायचं करतो निदान.
मग आपण आलोय कशाला त्याला इथे विचारायला?
तो
त्यालाच विचारलं नाही तू.
ए खर्च पाण्याचं निदान आपलं त्याचं आपलं.
तर म्हटलं सागर भाऊला माहिती.
हा सागर भाऊ कुठं कट्ट्यावर बसेल ना, सागर भाऊ कुठं लांब आहे?
ओ सागर भाऊ, तुम्हाला आहे ना माहिती?
हा, माहिती ना, जाऊ आपण. उद्या जायचं ना आपल्याला. उद्या जाऊ आपण.
तो 3 जण सोडून आलता ॲम्ब्युलन्स मध्ये.
त्याने ते काय सगळे दारू बिरू सोडून कंप्लीट करेल त्याने लोकांचं कल्याण.
त्याचं कल्याण झालं.
सोय पाणी लावू करायला फक्त एक एवढी हापसायची
ए वाय बाहेर मला मळमळ हो राहील लई.
मळमळ
अरे म्हणजे कस तरी हो राहील, जळजळ झाली सगळं, उलटी आल्यावानी होतंय.
पिक्चर वगैरे नाही.
मी बाहेर इकडे साईडला जातो राव, गाडीवर इकडे जातो.
काय रे
काय झालं? काय झालं?
अरे लय मळमळ हो राहिली, उलटी झाली मला या बाय.
हा
झोपली किती होती का?
नमन जरा राहिली का? हा. तर शाखा पुशी बस थोडं.
नको नको, मी इथंच बसतो गडीभर, अजून होती मला थोडं.
मला एकटा सोडून काही घेतली बितली होती काय तुम्हाला? वाटतं असं काहीतरी घेतली बितली मला एकट्याला सोडून. हो, मी कशाला फोन करू राहिलो?
आणि मला जायला लागले रे.
तो हा कार्यक्रम झाला ग.
अरे बोललो ना मग काय सारखं. मग ठेव, चल बोललो एकदा कामात सारखं सारखं.
येणे काहीतरी जिरावली राव आपल्यावाली. आई शपथ, मला तर डोकं दुखायला लागलं उलटीने तर जाम झालोच झालो. पक्की जिरल्यावानी गंमत झाली आता ही.
काय
माहित नाही बाबा, वाटतंय.
काहून वकू राहिले?
यार मला मग वळल्यासारखं हो राहिले राजेश सोडत काय होतंय यार? याची एक्सप्रेशन फील होती काय याची? अरे सोडा पाजला काय या सोड्यात?
अरे बाबू,
सोडा चिव राहिला याचा बाहेर अख्खा.
त्या सोड्याच्या ऐवजी यांनी काहीतरी ना बितवले आपलं.
आपलंच पेलतं ना.
तो तर दारू सोडायच्या विचारात दिसत नसन, पण आपली जिरून मोकळा झालाय.
ए काय
राजा,
काय पोट दुखायला लागलं.
होतंय सोड्यात?
ए, इकडे ये रे, इकडे इकडे.
अरे तू तसाच राहिला, आम्ही तिघं सोडत गेलो, आमच्या तिघांची बितली राव.
तू प्याला खरं सोडा काही का
खरं सांगतो, सोड्या संग
तू प्यालता ना?
आम्हाला सोडा
काय केलं?
सोडा प्यालतो ना मी पण.
प्याला होता?
हो.
कुठला सोडा आहे तू?
इथला निंबाळा फाट्यावरचा.
शेखचा?
हो.
100% येणे सोडा पेल नसणार आहे तो, कुठं तरी उरेल असन तो पाय.
नाही नाही, प्याला मी पण.
नाही नाही, बाटली संपेलच नव्हती ती.
नाही, प्याला मी पण.
तू आहे का ती राजानी मी पाहिली होती.
नाही, संपले संपले, मी फेकून दिली बाटली.
नाही नाही, होती ती कुठंतरी.
फेकून दिली मी ती उन्हात फेकून दिली.
ए बाटली होय, एवढं शिल्लक आहे अजून.
हा, तू पेल नव्हता तो, आमची जिरावली.
हा, प्यालतो तू. नाही, एवढी होती, एवढी मी संपवली.
राजा, ही थोडी पिऊन दाखव बरं तू. या बाय, आम्ही सगळे पेलो होतो, आम्ही परवा कोकू जाम झालो राव.
आम्हाला डाऊट आहे.
मला अजून सुद्धा पोटामध्ये ना येटी येऊ राहिली अशी, असं वाटत आत्ता वकूक काय. तू पिऊन दाखव आम्हाला ही बाटली थोडी.
नाही, मी घेतली, माय भागलंय बाजूला.
नाही नाही, थोडी पिऊन दाखव.
नाही, मी भरपूर घेतली, बाद झाली
थोडं पिऊन पाय धर.
नाही नाही, घे एक गोट घे.
माय.
नाही, घे थोडी घे,
नाही नाही, बाद झाले माय, मी
त्याला पाजा रे.
नाही रे, पे एक
भरपूर घेतली.
थोडी पिऊन
गोट
पाजा काहीतरी मिक्स
दाखव आम्हाला.
पेतो आता समोर.
करून आणले त्याने, पाजा त्याला.
भरपूर झालेले माय, भरपूर झाले.
नाही नाही,
हे धर रे, ए, पाच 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 तर आकर आकर.
धरा रे, धरा हे धरा.
कुठं वाळेल?
ए, ए, ह्या पेत नाही ना, म्हणजे नेमकी याने काहीतरी गडबड कर.
काय हा, तो काहीतरी केलं होतं याचा अर्थ.
काय करेल याच्यात?
राजा याला धर धर.
काय करेल यांनी? द्या रे याला जर बरं द्या वरती, द्या वरती, द्या वरती, द्या वरती याला.
हा ना, तो महापार मोकार पोट दुखतंय.
द्या वरती.
ए, नका.